नमस्कार. आज आपण एका अशा संस्थेची ओळख करून घेणार आहोत जी खरं तर ग्रामीण भारताचा चेहरामोहरा बदलण्यासाठी खूप मोठं काम करत आहे. चला तर मग जाणून घेऊया हे सगळं नक्की कसं घडतंय. किती महत्वाचं वाक्य आहे नाही का? ग्रामीण भारताचं भविष्य शेतकऱ्यांच्या हातात वाढत आहे. आणि खरं सांगायचं तर हेच वाक्य या फाउंडेशनच्या संपूर्ण कामाचं सार आहे. बरं, तर मग एकदम मुळापासून सुरुवात करूया. म्हणजे माने ॲग्रोसोलिडियर फाउंडेशन हे सगळं काम करतंय, पण का? यामागचा उद्देश काय आहे? तर ही एक भारतीय ना नफा संस्था आहे, म्हणजे नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन. आणि तिची उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहेत. पहिलं म्हणजे ग्रामीण भागांमध्ये आर्थिक सुबत्ता आणायची आणि दुसरं एक अशी अन्न प्रणाली तयार करायची जी मजबूत असेल, टिकाऊ असेल. आता आपण मजबूत किंवा लवचिक अन्न प्रणाली म्हणालो, पण याचा नेमका अर्थ काय होतो? बघा, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर परिस्थिती कशीही असो, म्हणजे दुष्काळ पडो किंवा पूर येो, काहीही झालं तरी प्रत्येकाला पुरेसं, सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळालंच पाहिजे. ही क्षमता तयार करणं हेच या संस्थेच्या कामाचं केंद्रस्थान आहे. अच्छा, मग आता प्रश्न येतो की ही जी एवढी मोठी दृष्टी आहे, यामागे चेहरा कोणाचा आहे? कोण आहे या सगळ्यामागे? या संस्थेचे संस्थापक आहेत Laxman Mane. आणि ते फक्त एक संस्थापक नाहीत, तर एक अनुभवी कृषीशास्त्रज्ञ आणि व्यावसायिक सल्लागारसुद्धा आहेत. म्हणजे त्यांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा पायाच या संस्थेच्या कामाला लाभला आहे. आणि त्यांचा अनुभव किती आहे हे या आकड्यावरून लक्षात येतं. तब्बल वीस वर्षांपेक्षा जास्त. विचार करा, वीस वर्षांहून अधिक काळ त्यांनी या क्षेत्रात काम केलंय. तर ह्या फाउंडेशनची अधिकृत स्थापना झाली ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातल्या हिंगोली जिल्ह्यात. म्हणजे या कामाला एक ठोस सुरुवात झाली. ठीक आहे, मग आता ध्येय ठरलंय, संस्थापक कोण आहेत हेही कळलं. पण हे ध्येय साध्य कसं करणार? त्यांची मुख्य रणनीती काय आहे? ते काम कसं करतात? तर त्यांच्या या सगळ्या कामाच्या केंद्रस्थानी आहे एक खूप महत्वाचं तत्वज्ञान, ज्याला एकात्मिक शेती असं म्हणतात. हीच त्यांच्या यशाची गुरुकिल्ली आहे असं म्हणायला हरकत नाही. पण मग पारंपरिक शेती आणि ही एकात्मिक शेती यात नेमका फरक तरी काय आहे? बघा, पारंपरिक शेतीत कसं होतं, आपलं लक्ष एकच पिकावर असतं आणि बऱ्याच गोष्टींसाठी आपण बाहेरच्या साधनांवर अवलंबून असतो. याउलट एकात्मिक शेतीमध्ये पीक आणि पशुधन या दोन्हींना एकत्र जोडलं जातं. यामुळे होतं काय, तर संसाधनांचा खूप चांगला वापर होतो आणि शेती अधिक टिकाऊ, अधिक सक्षम बनते. बरं, ही एकात्मिक शेतीची संकल्पना तर खूपच छान आहे, पण ती प्रत्यक्षात कशी आणली जाते, शेतकऱ्यांपर्यंत ती नेमकी कशी पोचवली जाते, ते आता पाहूया.
तर फाउंडेशन चार महत्त्वाच्या पातळ्यांवर काम करतं. सगळ्यात पहिलं, शेतकऱ्यांना योग्य प्रशिक्षण दिलं जातं. दुसरं, त्यांना तज्ज्ञांचा सल्ला मिळतो. तिसरं, जमिनीचा पोत सुधारणाऱ्या म्हणजे पुनरुत्पादक पद्धती शिकवल्या जातात. आणि चौथं, जे कदाचित सगळ्यात महत्त्वाचं आहे, शेतकऱ्यांच्या मालाला थेट बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते. आणि इथे एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती म्हणजे हे फाउंडेशन एकटं काम करत नाहीये. ते एका मोठ्या इकोसिस्टमचा, एका साखळीचा भाग आहे. बघा, फाउंडेशन प्रशिक्षण आणि सपोर्ट देतं. मग आहे माने लाईव्हस्टॉक फार्मिंग, जे व्यावसायिक भागीदार आहेत. आणि मग आहे ॲग्रोसॉलिडेअर एफ पी ओ, जे शेतकऱ्यांना थेट बाजारपेठेशी जोडते. म्हणजे बघा, प्रशिक्षणापासून ते थेट विक्रीपर्यंत एक संपूर्ण मूल्य साखळीच इथे तयार होते. ठीक आहे, हे सगळं मॉडेल तर आपण समजून घेतलं, पण याचा जमिनीवर प्रत्यक्षात काय परिणाम दिसतो, काय रिझल्ट्स मिळतात? सगळ्यात पहिला आणि सर्वात महत्त्वाचा परिणाम तो म्हणजे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात होणारी थेट वाढ. जे शेतकरी या मॉडेलमध्ये सहभागी होतात त्यांचं उत्पन्न वाढतं आणि साहजिकच यामुळे त्यांचं जीवनमान सुधारायला मोठी मदत होते. दुसरा एक मोठा फायदा म्हणजे गावातल्या गावात नवीन रोजगार तयार होतात. विशेषतः ग्रामीण तरुणांसाठी रोजगाराच्या नव्या संधी उघडतात. आणि याचा एक दूरगामी परिणाम म्हणजे शहरांकडे होणारं स्थलांतर कमी व्हायलाही मदत होऊ शकते. आणि तिसरा महत्त्वाचा परिणाम आहे तो म्हणजे पाण्याचं प्रभावी व्यवस्थापन. जेव्हा पाण्याचा योग्य वापर होतो तेव्हा शेती आपोआपच जास्त शाश्वत बनते आणि भविष्यात येणाऱ्या संकटांना, जसं की दुष्काळाला तोंड देण्याची ताकद शेतकऱ्यांमध्ये येते. तर मग शेवटी एक प्रश्न उरतो जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो, की खरी समृद्धी म्हणजे फक्त बियाणं पेरणं आहे का त्या बियाणाला वाढवण्यासाठी, त्याला फळ देण्यासाठी एक संपूर्ण परिसंस्था, एक इकोसिस्टीम तयार करावी लागते? मला वाटतं हाच प्रश्न माने ॲग्रोसॉलिडियर फाउंडेशनच्या कामाचं खरं महत्त्व आपल्याला समजावून सांगतो.